नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपलं सर्वांचे स्वागत करीत आहे. विद्युत पुरवठा खंडित झाल्याने 500 कोंबड्याचा मृत्यू, 1.5 लाखांचे नुकसान. शेतीपूरक कुक्कुटपालन व्यवसायाला 24 तास वीज पुरवठा संलग्न केला असताना सुद्धा साकोली तालुक्यातील सोनपुरी येथील शेतकऱ्यांच्या पोल्ट्री फार्ममधील विद्युत पुरवठा सलग 6 तास खंडित राहिल्याने तब्बल 500च्या वर कोंबड्याचा उष्णतेमुळे मृत्यू झाल्याची घटना बुधवारी 26 जूनला घडली. भंडारा जिल्ह्यातील ही दुसरी घटना असून काही दिवसापूर्वी अशीच घटना लाखनी तालुक्यातील केसरवाडा वाघ येथे घडली होती. या घटनेत 1500 कोंबड्यांचा मृत्यू झाला होता. हे विशेष महावितरणच्या दिरंगाईमुळे 1.5 लाख रुपयाचे नुकसान झाले असून हे नुकसान भरपाई भरून देण्याची मागणी तक्रारदार शेतकऱ्यांनी महावितरणकडे केली आहे. सोनपूर येथील शेतकरी गिरीश प्रकाश कठाणे यांनी बँक ऑफ इंडियामधून 12 लाख रुपयाचे कर्ज घेऊन गावीचे शेतीपूरक कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला. बुधवार दिनांक 26 जूनला सकाळी 8 वाजता अचानक येथे विद्युत पुरवठा खंडित झाला. कठाणे यांनी एकोडी येथील महावितरण अभियंता अमन जीवतोडे यांना फोन करून येथे 24 तास वीज पुरवठा संलग्न केला आहे, परंतु वीज गेल्यामुळे उष्णतेने कोंबड्याची दयनीय अवस्था होऊन कोंबड्या मरत आहेत असे सांगितले. लाईट गेल्यानंतर घटनास्थळी ओझल पोल्ट्री फार्मच्या कर्मचाऱ्यांनी उष्णतेमुळे पक्षी वाचवण्यासाठी त्यांना थंड पाण्यात टाकून बाहेर काढणे ही क्रिया करून कोंबड्या वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण यश आले नाही. या संदर्भात शेतकऱ्यांच्या भ्रमणध्वनीवर महावितरण अभियंता अमन जीवतोडे यांनी उडवाउडवीचे उत्तर देत वीज सुरू होणार नाही असे शेतकऱ्यास फोनवर सांगितले. यात 6 तासापेक्षा जास्त वेळ वीज पुरवठा खंडित झाला व बुधवारला 472 कोंबड्या आणि गुरुवारला पहाटे 57 कोंबड्यांचा उष्णतेमुळे मृत्यू झाला. शेतकरी व कुक्कुटपालन व्यावसायिक गिरीश प्रकाश कटाने यांनी महावितरणला रीतसर शुल्क भरून ट्रान्सफॉर्मर बसवून घेतला होता, जेणेकरून या कुक्कुटपालन व्यवसायाला 24 तास वीज पुरवठा सुरू राहील. पण महावितरण कंपनीच्या दिरंगाईमुळे 500च्या वर कोंबड्याचा उष्णतेमुळे मृत्यू झाला आहे. यात शेतकऱ्यांचे एकूण 1.5 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. सदर नुकसान भरपाईची मागणी शेतकरी गिरीश प्रकाश कटाने यांनी महावितरणकडे केली आहे.
माझे सोनपुरी येथे 7000 पक्ष्यांचं, बॉयलर पक्ष्यांचं फॉर्म आहे. मी ते स्वयं एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून बँक ऑफ इंडियाकडून 15 लाखाचं कर्ज घेऊन ते मी शेडचं बांधकाम केलेलं आहे आणि गेल्या 10 वर्षापासून मी हे शेतीपूरक व्यवसाय म्हणून करत आहे. काल 8 ते 2 वाजेपर्यंत 6 तास विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे माझ्याकडे असणाऱ्या बॉयलर पक्ष्यांची खूप मोठ्या प्रमाणात मर झालेली आहे. 600च्या वरून माझ्याकडे पूर्ण पक्षी दगावलेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी MSEBचे सगळे संबंधित अधिकारी त्यात जबाबदार आहेत आणि मला माझी झालेल्या नुकसानीची भरपाई करून द्यावी.